कुसुंबा रोडवर चारचाकी वाहनाला लागली आग, सुदैवाने जीवितहानी टळली. nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील कुसुंबा राष्ट्रीय महामार्गावर अजनाळे ते डोंगराळे दरम्यान एका चारचाकी वाहनाला अचानक आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार इंजिनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आग लागल्यानंतर चालकाने प्रसंगावधान राखून गाडी रस्त्याच्या बाजूला उभी केली व स्वतःसह गाडीत असलेल्या इतर दोन प्रवाशांना वेळीच बाहेर काढले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शॉर्ट सर्किट ही शक्यता वर्तविली जात आहे. S9 TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.